नमस्कार, मी Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला खूप सुंदर आमच्या वाडी संदर्भामध्ये माहिती सांगणार. नारळ सुपारीची वाडी आहे. परचुरी या गावामध्ये आपली ही वाडी आहे. नदीला लागून प्रॉपर्टी आहे. नदी कम आपण खाडी पण आहे, बॅकवॉटरचं पण पाणी येतं तिकडे. आणि ह्यांना बाव नदी ते सप्तलिंगीला जाणारा जो नदी आहे ती नदी आपल्याला या प्लॉटला कनेक्टेड आहे. मोठी नदी आहे. इथे ह्यांना अशा प्लॉटला आपल्या 87 गुंठ्याचा 87 गुंठ्याच्या नारळ सुपारीची आपली ही वाडी आहे. या वाडीमध्ये मोठी मोठी नारळाची झाडं आहेत, साधारण 100 एक नारळाची झाडं आहेत. सुपारी साधारण एक यांना 300 सुपारीची झाडं आहे. एक मोठा आड आहे, 3 फेज कनेक्शन आहे. मेन हायवे मुंबई गोवा हायवेपासून फक्त 500 मीटरवरती आणि आतला गावातला रोडला टच आपली ही प्रॉपर्टी आहे. टोटल 87 गुंठ्याची प्रॉपर्टी आहे, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला 20-20 गुंठा म्हणजे 20-20 गुंठा पण Plot देऊ शकणार आहोत इथे. आणि हा तुम्हाला Plot परचेस करण्यासाठी 75% लोन पण आम्ही तुम्हाला अवेलेबल करून इथे देऊ शकणार आहोत. अगर तुम्हाला टोटल 87 गुंठा Plot घ्यायचा असेल तरी तुम्ही घेऊ शकता किंवा 20-20 गुंठा तुम्हाला Plot घ्यायचा असेल तरी घेऊ शकता. मुंबई हा गोवा हायवे फक्त 500 मीटर अंतरावरती आहे. तर इथे तुम्ही तुमचं Resort, छोटंसं Agritourism ह्यांना किंवा स्वतःचं बंगलो बांधून मस्त वाडी राहण्याचा आनंद घ्यायचा असेल, नारळ सुपारीच्या झाडांमध्ये राहण्याचा आनंद घ्यायचा असेल तर अप्रतिम प्रॉपर्टी आहे. टोटल 87 गुंठा पाहिजे तरी घेऊ शकता किंवा 20 गुंठा तुम्हाला पाहिजे असेल तरी घेऊ शकता. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या.
हा आपला मेन मुंबई गोवा हायवे आहे. या हायवे पुलावरनं आपण आपला प्लॉटकडे जातो. ही नदी आणि समोरची ही जी नारळांची झाडं दिसत मोठी मोठी, हा सगळी आपली वाडी आहे. खूप मोठा फ्रंटेज आपण बघताय की नदीला लागून आपला खूप मोठा फ्रंटेज आहे. बॅकवॉटर आणि नदी आपण याला बोलतो. मोठमोठी अशी नारळाची झाडं आहेत. अशा वाडीमध्ये खूप सुंदर असं तुमचं घर, बंगलो, विला तुम्ही बांधू शकता. अशी ही प्रॉपर्टी अमेझिंग व्ह्यू असलेली आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. हा इंटरनल आपला डांबरी रोड आहे खालती वाडीतला जो गावामध्ये येतो. आपण बघताय की हायवेवरनं एक लेफ्ट साईडने हा रोड आपल्या प्लॉटकडे येतो. साधारण मेन हायवे 500 मीटरवरती फक्त आपला प्लॉटपासून आहे. म्हणजे आपण हे आता बघताय की आपल्या वाडीपासून आपला समोरचा जो हायवे दिसतो तो फक्त 500 मीटर अंतरावरती आहे. इकडनं आतमध्ये आल्यावरती गावामध्ये, गावाच्या रोडमधनं आतमध्ये आल्यावरती आपली ही प्रॉपर्टी लागते. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. टोटल 87 गुंठ्याची आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन मुंबई गोवा हायवेपासून फक्त 500 मीटरवरती आणि गावातल्या रोडला टच आपली ही अशी प्रॉपर्टी आहे. इथे तुम्हाला 20 गुंठा Plot पाहिजे असेल तरी आम्ही देऊ शकणार आहोत. 20-20 गुंठ्याचे 4 Plot आम्ही करून आपल्याला देऊ शकतो आहे इथे.
जसं तुम्हाला ज्या ज्या लोकेशनमध्ये तुम्हाला प्रॉपर्टी मिळेल तसं त्या तिकडचे तुम्हाला नारळ सुपारीची झाडं मिळणार आहे इथे. अमेझिंग प्रॉपर्टी आहे, मोठी झाडं आहेत ऑलरेडी या प्रॉपर्टीमध्ये. इथनं संगमेश्वर रेल्वे स्टेशन जे आहे ते 12 किलोमीटर अंतरावरती आहे आणि ह्यांना संगमेश्वर बस स्टॉप जे आहे तो फक्त 8 किलोमीटर अंतरावरती आहे इथे. सुंदर लोकेशनमध्ये आणि मुंबई गोवा हायवेपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी, ज्यामध्ये तुम्हाला Agro टुरिझम करायचं असेल तरी तुम्ही इथे करू शकता. इथे तुम्हाला स्वतःचा बंगलो बांधायचा असेल तरी इथे बांधून राहू शकता. विला करायचं असेल तरी तुम्ही इथे विला बांधून राहू शकता. फार्म हाऊससाठी अप्रतिम प्रॉपर्टी आहे. टोटल 87 गुंठा प्रॉपर्टी घेतली तरी पण तुम्हाला इथे बरंच काही ॲक्टिव्हिटी करून तुम्ही इथे टुरिझमच्या ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या पद्धतीने चालू करू शकता. भविष्य कोकणातलं भविष्य पुढे टुरिझमचंच असणार आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ऑलमोस्ट आहे ना सगळ्यांना माहिती आहे की आपल्या ह्या कोकणामध्ये टुरिझम हा मेन बिझनेस भविष्यामध्ये असणार आहे. आणि हे जे नारळ सुपारीची वाडी आहे यातनं पण आपल्याला चांगलं उत्पन्न इथे घेता येऊ शकणार आहे. किंवा समोर जे आपण खाडी बघितलं आहे, याला पाणी, या प्रकारचं पाणी कायम तिथे अवेलेबल असतं. तर उद्या तुम्हाला भविष्यात बोटिंग ॲक्टिव्हिटी करायची असेल तरी तुम्ही इथे करू शकणार आहात. अशी ही प्रॉपर्टी आहे. तर सुंदर लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे. है ना, असं आपण बघताय की प्लेन टेबल Plot आहे इथे संपूर्ण. आणि हे ना अशी मोठी मोठी झाडं नारळाची आहे. नारळाचं पण खूप सुंदर उत्पन्न आपल्याला याच्यामध्ये घेता येऊ शकणार आहे इथे. आपण पूर्ण या व्हिडिओचं शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये माझ्याबरोबर तुम्ही राहावा. व्हिडिओचे संपूर्ण डिटेल्स घ्या, रेग्युलर व्हिडिओ ना बघत राहा. असे व्हिडिओजमध्ये ह्याच्यामध्ये सगळे डिटेल्स तुम्हाला याच्यामध्ये आम्ही देणार आहे. त्या सुपारीसाठी पाथवे केलेला आहे इथे छानपैकी. आणि इथे है ना पुढे जाऊन एक मोठा आड आहे, पाण्याचा आड इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अशी रुंदी म्हणजे खूप मोठी रुंदी आपल्याला या ह्या प्रॉपर्टीला, नदीला खूप मोठी फ्रंटेज आपल्याला नदीला मिळणार आहे इथे. असं सुंदर प्रॉपर्टी आहे. खूप सुंदर डेव्हलपमेंट इथे केलेली आहे Land ओनरनी ऑलरेडी. आणि एक्झिस्टिंग सगळी झाडं एकदम हेल्दी झाडं इथे अवेलेबल आहे. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथे ह्या ना टुरिझम ॲक्टिव्हिटी खूप सुंदर पद्धतीने करता येऊ शकणार आहे. कॉटेजेस डेव्हलप करून इथे हेवी रेंटल इन्कम आपल्याला जनरेट करू शकतोय आपण. अगर एक 20 गुंठ्याचा Plot पण घेतला तरी 3 ते 4 कॉटेज किंवा 5 कॉटेजपर्यंत आपण तिथे 20 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये आरामात बसू शकतो. आणि 5 कॉटेजला अगर एक रेंटल इन्कम कॅल्क्युलेट केलं तर साधारण दिवसाला आपण है ना 1500 एका रूमसाठी असे 5 कॉटेजचे 7,500 रुपयापासून 10,000पर्यंत इन्कम जनरेट करू शकणार आहे. आणि असे मंथली अगर कॅल्क्युलेट केलं तर साधारण 10 ते 12 दिवस म्हणजे 4 वीकेंड्स आणि ह्यांना त्याच्या पुढचे काही दिवस आपल्याला याच्यामध्ये मिळू शकणार आहेत. तर अशा सुंदर जागेमध्ये नक्की इन्व्हेस्ट करा. तुम्हाला छोटी इन्व्हेस्टमेंट आहे इथे आणि अशा सुंदर जागेला इन्व्हेस्ट करून ठेवा. तुमची प्रॉपर्टी भविष्यामध्ये तुम्हाला खूप काम येणार आहे. अशी सुंदर प्रॉपर्टी. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. लवकरात लवकर ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, मिस करू नका. जर तुमचं बजेट अवेलेबल असेल तर नक्की या Plot ला व्हिजिट करून व्हेरीफाय करून लवकरात लवकर विकत घ्या. खूप रिझनेबल रेटमध्ये आम्ही प्रॉपर्टी देतोय. प्लस ह्याच्यामध्ये 75% लोन पण तुम्हाला पाहिजे असेल तर अवेलेबल करून देतो आहे.
मग कशी वाटली तुम्हाला प्रॉपर्टी? खूप सुंदर प्रॉपर्टी आहे ना. नारळ सुपारीची अशी मोठमोठी झाडं आहेत, बॅकसाईडला खाडी आहे, समोर रोड आहे, मुंबई गोवा फक्त 500 मीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आम्ही 87 लॅक्स रुपये सांगतोय, 87 लाख रुपये सांगतोय. 1 लाख रुपये गुंठ्याने आम्ही तुम्हाला प्रॉपर्टी ही देणार आहे. अगर 20 गुंठा पाहिजे असेल तरी तुम्ही इथे घेऊ शकणार आहात किंवा 87च्या 87 गुंठा पाहिजे असेल तरी तुम्ही इथे घेऊ शकणार आहात. या प्रॉपर्टी घेण्यासाठी आम्ही तुम्हाला 75% लोन पण अवेलेबल करून देऊ शकणार आहोत. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. खूप सुंदर प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी मिस करू नका. चारच प्रॉपर्टी होणार आहेत 20-20 गुंठेच्या अगर पकडल्या तर, आणि एकटे तुम्हाला एकट्याला हा प्रॉपर्टी घ्यायचा असेल तरी घेऊ शकता. फार्म हाऊससाठी, Agritourismसाठी, विलासाठी खूप अप्रतिम प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि प्रॉपर्टी विकत घ्या. अगर तुम्हाला माझा Konkan प्रॉपर्टी एक्स्पोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की या Konkan प्रॉपर्टी एक्स्पोच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.